नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
शेतकऱ्यांच्या दीर्घ प्रतीक्षेला पूर्णविराम देत एन डी पाटील शुगर शकुंतला नगर कारखान्याने दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामासाठी प्रति टन ऊस दर तीन हजार तीनशे रुपये विना कपात जाहीर केला असल्याची माहिती कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष दत्ताजीराव पाटील यांनी दिले. विशेष म्हणजे हा दर शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त पंधरा दिवसात जमा होणार आहे. शेतकऱ्यांचा न्याय हक्क हा आमचा प्रथम उद्देश आहे. ऊस दर जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय कारखान्याने घेतला असल्याचे वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष व संचालक केदार पाटील यांनी सांगितले. तीन जिल्ह्यातील तब्बल अकरा हजार सातशे हेक्टर ऊसाची नोंदणी झाली असून या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. या हंगामात कारखाना पूर्ण क्षमतेने चालणार असून दररोज दोन हजार पाचशे मेट्रिक टन ऊस गाळप केलं जाणार आहे. त्याचबरोबर सहा मेगावॅट सहवीज निर्मिती व दीडशे के एल पी डी डिस्टिलरी प्रकल्पाला गती मिळाली. आर्थिक क्षमता वाढवण्यासाठी बॅगॅस सी पी जीचा वापर केला जाणार आहे. या गूळ पावडर उत्पादक प्रकल्पाच्या गळीत हंगामाचा शुभारंभ बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता शकुंतला नारायण पाटील यांच्या हस्ते होणार आहे. गुणवत्तेच्या आधारे कर्मचाऱ्यांची भरती केली असल्याचं कारखाना प्रशासनाने जाहीर केलं आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळून ऊस उद्योगालाही नवसंजीवनी मिळणार आहे. यावेळी धनंजय पाटील, मिलिंद पाटील, मुकुंद पाटील, समीर तांबोळी व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी एन डी पाटील शुगर्स या कारखान्याचा ऊस गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा शुभारंभ होणार आहे. माझी आपल्यामार्फत सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन आहे की जास्तीत जास्त ऊस त्यांनी एन डी पाटील शुगर्सला द्यावा. आणि आज इथं पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्यात एक महत्त्वपूर्ण निर्णय माननीय चेअरमन दत्ताजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक मंडळाने घेतलेला आहे की दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला एक रकमी तीन हजार तीनशे रुपये प्रति टन हा ऊस दर देण्याचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. मला आपल्यामार्फत सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की जास्तीत जास्त ऊस त्यांनी ह्या कारखान्यासाठी गाळपास पाठवावा.
नमस्कार. एन डी पाटील शुगर्स, शकुंतला नगर, वाघवाडी या ऊस कारखान्याचा गळीत शुभारंभ दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सोमवारी श्रीमती शकुंतला नारायणराव पाटील यांच्या शुभ हस्ते व आम्हा सर्व संचालक मंडळांच्या शुभ हस्ते उपस्थितीमध्ये होत आहे. सदर कारखान्याची निर्मिती करीत असताना ऊस उत्पादक शेतकरी, दोन्ही वाहतूकदार व आमच्या कारखान्यामध्ये काम करणारा सर्व स्टाफ, सर्व बंधू कर्मचारी यांना ह्या घटकांना केंद्रस्थानी ठेवून उभारणी करण्यात आलेली आहे. सदर कारखान्याची उभारणी करीत असताना एन डी पाटील साहेब नाना यांचं मार्गदर्शन हे मोलाचं ठरलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही हा कारखाना लवकरच चालू करतोय आणि ह्या कारखान्यासाठी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामामध्ये कारखान्याला ऊस देणाऱ्या ऊस उत्पादकांच्यासाठी प्रतिटन आत्ताच केदारदादांनी सांगितलेल्या त्याप्रमाणे तीन हजार तीनशे रुपये हा आमच्या सर्व संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. आणि सदरचे ऊस उत्पादकांचे बिल, त्याचबरोबरीनं तोडणी वाहतूकदारांची ही बिले ही पंधरवड्याला हे ज्याच्या त्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. सदर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं उभारला असून हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के ॲटोमाइज्ड आहे की जेणेकरून याचे बरेचसेच फायदे या संस्थेस व ऊस उत्पादकास होणार आहे. आपल्यामार्फत मी आपणा सर्व भागातल्या ऊस उत्पादकांना विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणे आपल्या कारखान्यास ऊस द्यावा ही नम्र विनंती. नमस्कार.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.